नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील परतीच्या पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. परतीचा पाऊस पुन्हा राज्यात चांगला जोर धरणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टी देखील राज्यात पाहायला मिळणार आहे. सविस्तर परतीच्या पावसासंदर्भातची अपडेट आहे. आता सध्या स्थितीला राज्यात पावसाने जरी उघडीप दिली असली तरी आता परतीचा पाऊस जोरदार आहे, त्यामुळे पाणी प्रश्न देखील मिटणार आहे. ज्या ठिकाणी पाण्याची खूपच टंचाई आहे त्या ठिकाणचा पाणी प्रश्न मिटून जाणार आहे. मराठवाडा असो, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असेल, सर्व भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण पाहायला मिळेल. जालना जिल्ह्यात देखील चांगली परिस्थिती राहणार आहे. जालना जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट येत होत्या. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. अजून देखील खूप साऱ्या जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलेच नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला परतीच्या पावसाच्या रोजची रोज महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त तुम्हाला बघायचा आहे. सध्या स्थितीला वातावरण जर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता, जो नाशिकचा भाग आहे, इकडे नाशिक, पालघरचा भाग, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, या भागामध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. सर्वदूर नाहीये, मात्र बऱ्याच ठिकाणी चांगली ढगाळ स्थिती आपल्याला दिसून येत आहे. ढगाळ वातावरण कालच्यापेक्षा आज या ठिकाणी चांगल्यापैकी आपल्याला दिसत आहे. तसेच इकडे पाहू शकता आता जो बीड भाग आहे, लातूरचा भाग आहे, पुणेचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचा उर्वरित भाग, लोणार, नांदेड, लातूर, अकलूज या ठिकाणी ढगांची देखील गर्दी आता कमी झालेली आहे. निरभ्र आकाश आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दुपारनंतरच ढगे आपल्याला पाहायला मिळतील असं वातावरण सध्या आहे. आजची परिस्थिती पाहायला गेलं तर हलकसंच पावसाळी वातावरण भाग बदलत एका दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं, अन्यथा सर्वदूर जास्त पावसाचं वातावरण नाहीये. पावसाचा जोर जर आज पाहायला गेलं तर इकडे जळगाव, अकोला, अमरावती, पुसदचा काही, यवतमाळचा काही भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीडचा उत्तरेकडील भाग, या भागामध्ये स्थानिक वातावरण तुरळक भागात एखाद्याच ठिकाणी तयार होणार आहे व जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सर्वदूर काय असा जोरदार पाऊस पाहायला मिळणार नाहीये. तसेच पुढे पाहू शकता इकडे चंद्रपूर, नागपूर असेल, इकडे भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल, या भागात वर्ध्याच्या भागात हलकसं पावसाळी वातावरण तयार होईल. जास्त पाऊस या ठिकाणी होणार नाहीये. शक्यतो बऱ्याच भागात आज उघडीप देखील या ठिकाणी पाहायला मिळू शकते असा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. व त्यातली त्यात इकडे पाहू शकता उत्तर महाराष्ट्राकडे देखील असंच वातावरण आहे. तब्बल 5 ते 6 दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. शेवटपर्यंत माहिती बघा, तुम्हाला इतर कोणतीही व्हिडिओ पाहण्याची देखील जास्त गरज पडणार नाहीये. तसेच आता इकडे पाहू शकता नाशिक, पालघर, पुणे उद्याच्याला पावसाचा जोर वाढणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. मालेगावच्या देखील बऱ्याच भागात लोणार, पुसद, जळगावपर्यंत उद्या पावसाचा जोर चांगला राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसेच सातारा, सांगली, रत्नागिरीच्या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. ही शक्यता आपल्याला बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया उर्वरित राहिलेले जिल्हे या जिल्ह्यामध्ये ढगाळच वातावरण उद्या देखील पाहायला मिळेल. तर पावसाचा जोर वाढत आहे. आता विदर्भाच्या पूर्वेकडून भागात परतीच्या पावसाचं जोरदार आगमन देखील पाहायला मिळणार आहे. मात्र परतीच्या पावसाला काय अडथळे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे काही ठिकाणी कमी दाबाच्या प्रभावामुळे देखील अडथळा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे पाहू शकता आता दिनांक 20 तारखेला पूर्व विदर्भात मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. गडचिरोलीचा भाग, देसाईगंजचा भाग, भंडाऱ्याचा भाग, गोंदियाचा भाग असेल, या पट्ट्यात चंद्रपूरचा भाग असेल, आदिलाबादपर्यंत जोरदार हजेरी पावसाची राहील 20 तारखेला असं वातावरण आहे. इतरत्र पाहायला गेलं तर स्थानिक वातावरणाचा जोर राज्यात वाढत जाणार आहे. पुणे, अहिल्यादेवीनगर, मुंबईच्या भागात जोरदार पाऊस आपल्याला 20 तारखेला पाहायला मिळणार आहे. नाशिकपर्यंत पावसाची मजल आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच दिनांक 21 तारखेचा विचार केला तर आता 21 तारखेला पाहू शकता आता जिल्हे सांगत आहे, हिंगोली जिल्हा आहे, तसेच काही तालुके आहेत जिंतूर, सेलू, बसमत, परभणीच्या भागात देखील पावसाला सुरुवात होईल. परतूरच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, वाशिम, मंगरुळपीर, परतूर, कारंजा, नेर, दिग्रसचा भाग असेल, यवतमाळच्या राहिलेल्या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. कारंजा, मंगरुळपीर, पातूर, दरवा, यवतमाळ, नेर, मूर्तिजापूर, अकोला मध्यम ते जोरदार पाऊस. तसेच इकडे चांदूर, अमरावती, मोझरी, आर्वी, पुलगाव, वर्धा, तुळजापूर, दर्यापूर, मूर्तिजापूरच्या उत्तरेकडील भागात देखील, अकोला, अकोट या भागात देखील, तसेच इकडे कोंडली धरणाचा भाग असेल, नागपूर असेल, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता आता वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, धुळे, पारोळा, जळगाव, साक्री, नवापूर, वारे, आहवा, नंदुरबारच्या भागात देखील पावसाला सुरुवात दिनांक 21 तारखेला होणार आहे. हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. तसेच वाडा, इगतपुरी, नाशिक, कल्याण, डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरी, सातारा या चिपळूणच्या भागात बसमत, इंदापूर, करमाळा, दौंड, जामखेडच्या भागापर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची हजेरी लागू शकते. हा अंदाज देखील लक्षात घ्या. 22 तारखेला पाहायला गेलं तर आता 22 तारखेला मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस सांगली, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, साताऱ्याच्या भागात पाहायला मिळेल. दापोली, पुण्याच्या भागात 22 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसेच लातूर, बीड, केज, जामखेड, करमाळा, धाराशिव, माजलगाव, परभणी, नांदेड, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, वाशिम, हिंगोलीचा भाग असेल, बुलढाण्याचा भाग असेल, या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं वातावरण 22 तारखेला पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिकचा देखील समावेश यामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहू शकता आता दिनांक 23 तारखेला ढगाळ वातावरण खूप तीव्र होत जाणार आहे व दिनांक 23 तारखेला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नांदेड, पुसद, आदिलाबाद, यवतमाळच्या ह्या भागात, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अकोल्याच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. जळगावच्या बहुतांश भागात, नंदुरबारच्या बहुतांश भागात मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण राहणार आहे. नाशिक, पालघर, मुंबईकडे देखील अतिवृष्टीचे चान्सेस आपल्याला कोकण किनारपट्टीला पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे नांदेडच्या बऱ्याच भागात मुसळधार पाऊस होईल, तर नागपूर, विदर्भाच्या संपूर्ण भागात पावसाला पोषक वातावरण तयार होत जाणार आहे. तसेच पाहू शकता हे वातावरण रात्री देखील टिकून राहणार आहे. 24 तारखेचा विचार केला तर 24 तारखेपर्यंत शेतकरी मित्रांनो अजून जोर वाढण्याचा अंदाज आहे. सोयाबीन जर काढण्यास आले असेल तर सोयाबीन हे पीक काढून घ्यावे, कारण की मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राज्यभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता पाहू शकता दिनांक 24 तारखेला इकडे विजयपूर, सोलापूर, अकलूज, सांगली, इकडे लातूर, बीडच्या भागात, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लोणारच्या भागात मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस या भागात पाहायला मिळेल. तसेच मुंबई, उर्वरित नाशिकचा भाग असेल, मालेगावचा भाग असेल, रत्नागिरी, चिपळूण, राजपूर या भागात देखील हलकं मध्यम पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर चंद्रपूर, नागपूरच्या उत्तरेकडील भागात अतिशय मुसळधार ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडीशी उघडीप 24 तारखेला राहील. मात्र 25 तारखेला विचार केला तर 25 तारखेला अतिवृष्टी होणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये खंडवा, जळगाव, नंदुरबार, अमरावतीचा भाग असेल, अकोला, कारंजा, यवतमाळ, वर्धा, आर्वी, कोंडली, नागपूरच्या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार अतिवृष्टी सदृश्य पावसाचं वातावरण राहणार आहे. खूप मुसळधार पाऊस आपल्याला कमी दाबाच्या प्रभावामुळे पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्या. जोरदार ते अतिशय जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. नांदेडच्या भागापर्यंत हे वातावरण राहील. उर्वरित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये हलक्या पावसाच्या सरी राहतील. तसेच 26 तारखेचा विचार केला तर 26 तारखेला पावसाचा जोर थोडासा राज्यातील कमी होणार आहे. उत्तरेकडील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबारचा भाग असेल, बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या भागात चांगली जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. दिनांक 27 तारखेचा विचार केला तर पावसाचं वातावरण थोडंसं आपल्याला निवळतानाचं पाहायला मिळत आहे. थोडीशी कमतरता आपल्याला पावसामध्ये पाहायला मिळू शकते. मात्र विदर्भामध्ये पाऊस राहील. मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात थोडीशी उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो अंदाज देखील लवकरच या चॅनलवरती येणार आहे. जे चॅनलला सबस्क्राईब करतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.